कोरेगावच्या प्रख्यात हॉटेल दरबार तर्फे महिला दिनानिमित्त नारी शक्तीचा सन्मान, महिलांच्या ग्रुप जेवण बिलावर तब्बल पंचवीस टक्के सूट. कोरेगावसह सातारा जिल्ह्यातील प्रख्यात हॉटेल दरबार तर्फे यावर्षी नारी शक्तीचा विशेष सन्मान केला जाणार आहे. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून दिनांक आठ व नऊ मार्च रोजी हॉटेल दरबारमध्ये फक्त महिलांच्या ग्रुप जेवण बिलावर तब्बल पंचवीस टक्के सूट दिली जाणार आहे. हॉटेल दरबारचे मुख्य संचालक आणि कोरेगावचे प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी जागतिक महिला दिनानिमित्त हॉटेलच्या वतीने आयोजित केलेल्या उपक्रमांची माहिती दिली. केंद्र आणि राज्य सरकार महिला सक्षमीकरणासाठी सातत्याने प्रयत्न करत आहे. समाजाच्या सर्वांगीण विकासामध्ये महिलांचे मोठे योगदान आहे. प्रतिकूल परिस्थितीतून वाटचाल करत आपल्या संसाराबरोबरच सामाजिक हित जपणाऱ्या महिलांचा जागतिक महिला दिनी गौरव केला जातो. हॉटेल दरबारने नेहमी सामाजिक उपक्रमांमध्ये पुढाकार घेतला आहे. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून यावेळी प्रथमच केवळ महिलांच्या ग्रुप जेवण बिलावर पंचवीस टक्के सूट देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. The complete family restaurant म्हणून पश्चिम महाराष्ट्रात नावारूपास आलेल्या हॉटेल दरबारमध्ये जागतिक महिला दिनासाठी स्वतंत्र ए सी हॉल, गार्डन, कॉटेजेस उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या दोन दिवसांमध्ये महिलांसाठी खास व्हेज, नॉनव्हेज, पंजाबी आणि फिश डिशेसचा खजाना उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यामध्ये पंजाबी, चायनीज, तंदुरी कबाब, खेकडा डिशेस, फिश डिशेस आदी डिशेसचा समावेश आहे. सातारा म्हसवड लातूर राष्ट्रीय महामार्गावर कोरेगाव शहराच्या पुढे कुमठे फाटानजीक असलेल्या हॉटेल दरबारमध्ये शुद्ध व स्वच्छ पाणी, फ्री इंटरनेट, वायफाय सुविधा, आकर्षक सजावट व बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. महिला बचत गटातील सदस्य, बीसी ग्रुपच्या महिला, विविध ग्रामपंचायतील महिला सदस्यांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रशांत उर्फ राजा बर्गे यांनी केले आहे.